तर आज सकाळ सकाळी कामाला निघायचे, पण अजिबात पाऊस नव्हता आणि जातानाच हे अननसाचा ढिगारा मी पाहिला होता आणि येताना ठरवलंच होतं की आज काही झालं तरी अननस घेऊन जायचे. तर 100 रुपयाला 2 कुठलेही तुम्ही निवडून घेऊ शकता. तर असं होतं ह्या अननसाचं भाव. तर मी जाताना ठरवलं की आज घेऊन जायचे, कारण अननस हे व्हिटॅमिन सीचे एक चांगले स्रोत आहे. त्याचबरोबर अननसमध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असते, त्यामुळे आपल्याला पचनक्रियासुद्धा आपली चांगली होते. त्याचबरोबर हृदयविकाराचे काही जे आजार असतात त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी अननस हे गुणकारी ठरतं. आणि आता सीझन चालू आहे म्हणल्यावर सीझनल फळ तर खाणं भाग आहे किंवा ऑप्शनल म्हणता येईल, पण सोहमला माझ्या खूप अननस आवडतं. तर मी छान असे मोठे मोठे 2 अननस निवडून घेतले आणि इथले भैया काहीच म्हणत नव्हते. त्यानंतर त्याने ते अननस पूर्ण क्लीन केलं आणि त्याला लगेच कॅरीबॅगमध्ये ते रॅप करून देत होते. तर असं काही घरी जाताना काही अशा वस्तू नेल्या किंवा काही नेलं ना की मुलं खूप खुश होतात. हा अनुभव तर प्रत्येक आईवडिलांना येत असेल आणि मलाही तसंच आहे. आता कामाला जाऊन काही दिवस होत नाही आहे, फक्त महिना होतो आहे. पण आधी मी संपूर्ण दिवस घरात असायची ना, तेव्हा अशा काही वस्तू, फ्रेश वस्तू मला घरी घेऊन जायला जमायचं नाही, कारण त्याच्यासाठी कोण बाहेर जा, कोण तयार व्हा, अशी मेंटॅलिटी असते. पण जेव्हापासून मी साईट सांभाळायला लागली, जेव्हापासून काम करायला लागली आहे ना, तेव्हापासून असं काही ना काही घरी घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. मुलगाही खुश आणि घरातलेही खुश होतात अशा वस्तू पाहून. तर चला, बाय.